News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
हा हिंदू समाजाचा अपमान. अहिल्यानगरात गोरक्षकांना चारचाकी, पवारांना खुला इशारा, वाद तापला. अहिल्यानगर जिल्ह्यात गोवंशीय जनावरांची अवैध वाहतूक रोखण्यासाठी आज गोरक्षकांना एक मोठं शस्त्र मिळालं. चारचाकी वाहन थेट त्यांच्या सेवेत समर्पित करण्यात आलं. या वाहनामुळे गोरक्षकांची कामगिरी केवळ वेगवान होणार नाही, तर त्यांच्यावर सातत्याने होणाऱ्या हल्ल्यांपासूनही त्यांना महत्त्वाची सुरक्षा मिळणार आहे. याच कार्यक्रमादरम्यान काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या एका वादग्रस्त वक्तव्यावर प्रचंड संताप व्यक्त करण्यात आला. पवार यांनी कुरेशी समाजाच्या पाठीशी असल्याचे बोलून गोरक्षण करणाऱ्या कार्यकर्त्यांचे मन दुखावले असल्याचा आरोप करण्यात आला. हा हिंदुत्ववादी समाजाचा अपमान असल्याचे गोसंघाचे प्रदेशाध्यक्ष मिलिंद एकबोटे यांनी ठणकावले. मिलिंद एकबोटे यांच्या उपस्थितीत गोरक्षकांना चारचाकी वाहन सुपूर्द करण्यात आले. यावेळी योगी योगेश्वरनाथ महाराज, हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज बहिरट, किसान मोर्चाचे नितीन उदमले, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड, हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय आडोळे, गोशाळा महासंघाचे गौतम कराळे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. हा गोरक्षणाचा नवा अध्याय असतानाच अजित पवारांच्या वक्तव्यावरून आता राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पुढील काही दिवसात या प्रकरणावरून मोठा वाद पेटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि जिल्ह्यातील राजकीय समीकरणात नवे वळण येणार की काय, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज या ठिकाणी अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील सर्व गोप्रेमींच्या वतीने आणि आद्य गोरक्षक शिवछत्रपती गोरक्षा अभियान या संघटनेच्या सहकार्याने गोरक्षकांना रात्री अपरात्री जो प्रवास करावा लागतो त्यासाठी एक बोलेरो जीप उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि याच्याकरता निसर्गसृष्टी गोपालन संस्थेचे दोन महत्त्वाचे व्यक्ती संजयजी आडोले आणि गौतमजी कराळे या दोघांनी प्रचंड परिश्रम घेतलेले आहेत. परंतु गोरक्षकांना रात्री अपरात्री गोरक्षण करताना अनेक वेळेला अपघातांना तोंड द्यावं लागलं, तर त्यांच्यावर आता अशी वेळ येणार नाही आणि गोरक्षकांच्या सुरक्षेची काळजी घेण्यासाठी एक उत्तम व्यवस्था या ठिकाणी झाली. याबद्दल श्री आडोले आणि श्री कराळे यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि या पवित्र प्रसंगी असं सांगू इच्छितो की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अत्यंत पक्षपाती असं विधान केलेलं आहे. त्यांनी गोरक्षकांविषयी संशय व्यक्त केलेला आहे आणि गो तस्कर जे आहेत, कसाई जे आहेत, ज्यांच्यामुळे पशुधन कमी होत चाललेलं आहे, महाराष्ट्रामध्ये राज्यमाता असं गोमातेला म्हणतात, तरी सुद्धा गोमातेची सुरक्षा काडी इतकी कुठे पाळली जात नाही शासनाच्या वतीने. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे जे गोमाता आहे, जे शेतकरी गोपालन करतात, सांभाळतात, त्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं अनुदान मिळत नाही आणि हे गो तस्कर हे गुन्हेगार आहेत, बेकायदेशीरपणे वागतात. त्यांनी गायींची म्हशींची कत्तल केल्यामुळं दुधाची भेसळ फार मोठ्या प्रमाणात होते आणि जनतेचं आरोग्य धोक्यात येतं. अशा गो तस्करांना मात्र राज्यकर्ते त्यांची काळजी घेतात, त्यांना पाठीशी घालतात. हे अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राची परंपरा असं सांगते की गोमातेचा सन्मान झाला पाहिजे आणि पशुपालन जे आहे त्या पशुपालनाची जी प्रथा आणि परंपरा आहे ती टिकली पाहिजे. पशुपालन टिकलं तर जनतेचं आरोग्य चांगलं राहील. परंतु या ठिकाणी आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी फार चुकीचं वक्तव्य केलेलं आहे, त्यांचं या ठिकाणी मी समस्त गोरक्षकांच्या वतीने निषेध करतो.
जय शिवराय, जय जय गोमाता. माननीय मिलिंदजी एकबोटे या एका नावाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आमच्या जीवनामध्ये अमूल्य असा बदल झालेला आहे आणि माननीय धनंजयभाई देसाई यांच्या विचारांनी आम्ही पेटून निघलेलो आहोत. निसर्गसृष्टी गोपालन संस्था आणि हिंदू राष्ट्र सेना यांनी खंबीरपणे गोरक्षकांच्या पाठीमागे उभं राहण्याची शपथ घेतलेली आहे आणि ह्या शपथ घेण्याच्या पाठीमागे आमच्यासमोर शिवस्वरूपात माननीय मिलिंदजी एकबोटे उभे आहेत. कुठलाही प्रोग्राम असू द्या, कुठल्याही गोरक्षकांसाठीच्या सुखसुविधांचा विचार असू द्या, त्यांच्या संरक्षणाचा विचार असू द्या, मिलिंदजी एकबोटे आमच्या पाठीमागे उभे असतात आणि त्याच आधारावरती समाजामधून प्रशासकीय, शासकीय, राजकीय मदत घेऊन आम्ही गोरक्षकांसाठी आणि पर्यायाने आपल्या गोमातेसाठी मोठ्या प्रकारच्या सुविधा आणि वेगवेगळे आम्ही उपक्रम राबवणार आहोत. या उपक्रमांमध्ये आज पहिलेच महाराष्ट्रात अशी घटना घडतीये की माननीय मिलिंदजी एकबोटे, त्याचबरोबर निसर्गसृष्टी गोपालन संस्था आणि हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आज धर्मरथ किंवा गोरक्षा रथ आपण गोरक्षांना दिलेला आहे. अशाच गोरक्षा रथाप्रमाणेच महाराष्ट्रात अनेक वेगवेगळ्या घटना आता घडणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो विचार दिला आहे, भान ठेवून योजना करा आणि बेभान होऊन काम करा, तर ह्या बेभानपणाने आम्ही शस्त्र आणि शास्त्र या दोन्हीचा उपयोग गोरक्षणासाठी करणार आहोत आणि म्हणूनच याची सुरुवात आज झालेली आहे, त्याची नांदी आज झालेली आहे. आणि इथून पुढेही पुढच्या काळातही कसायांनी समजून घ्यावं की गोरक्षणासाठी आता इथं शस्त्र आणि शास्त्र एकवटलेलं आहे आणि गोरक्षक ह्या दोन्ही गोष्टींचा वापर करणार आहेत. त्यामुळे कुठला मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, कुणी राजकीय पक्षाचा पुढारी असेल, तो जर कुठल्या कसायाला, कुठल्या कत्तलखान्याला सपोर्ट करत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि ह्याच माध्यमाचं आज आम्ही दाखवायचं म्हटलं, म्हणजे सुरुवात दाखवायची म्हटली तर हा रथ आम्ही गोरक्षकांना दिलेला आहे. भविष्य काळामध्ये अशा अनेक गाड्या, क्रेन असतील, गोमातेसाठी ॲम्ब्युलन्स असतील, या सुद्धा आम्ही उभ्या करणार आहोत. गोरक्षकांना वेळी पडले तर कायदेशीर शस्त्रसुद्धा आम्ही देणार आहोत आणि इथून पुढं गोरक्षणाचं काम, देश घडवण्याचं काम आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे.
माता, आज या ठिकाणी एक मोठा दिव्य सोहळा माननीय मिलिंद भाऊ एकबोटे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पार पडलाय. येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही 14 तालुक्यामध्ये 14 आपण गाड्या गोरक्षकांना अशा देता येतील आणि कशा प्रकारे या गो तस्करीला आळा घालता येईल आणि गो तस्करांचा बंदोबस्त करता येईल या स्वरूपाचं काम आम्ही सर्व हिंदुवादी संघटनेच्या वतीने देऊ आणि भविष्यामध्ये महाराष्ट्र हा गो हत्यामुक्त कसा होईल याबद्दल आम्ही धडाडीने कार्य या ठिकाणी करू. जय गौ माता, जय श्रीराम. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.